आपल्याकडे जरी पडत असला तरी अनेक ठिकाणी अजूनही पावसाचं खूपच प्रमाण कमी आहे आणि याच्यावरच आधारित मी ही कविता लिहिली. अरे पावसा, तूही लहरी झालायस हल्ली. अरे पावसा, तूही लहरी झालायस हल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली. आम्ही अनुभवलाय आश्वासनांचा तो पाऊस, आम्ही अनुभवलाय आश्वासनांचा तो पाऊस, हमी भावासाठी शेतकऱ्याला रडवणारा मका, कापूस, कांदा आणि ऊस. हमी भावासाठी शेतकऱ्याला रडवणारा मका, कापूस, कांदा आणि ऊस. नको उडवूस तूही माझ्या अन्नदात्याची खिल्ली, नको उडवूस तूही माझ्या अन्नदात्याची खिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली. चिंब भिजलीय जनता, चिंब भिजलीय जनता खोट्या खोट्या पावसात, चिंब भिजलीय जनता खोट्या खोट्या पावसात, तरुणाई झिंगलीये त्या स्वप्नांच्या दिवसात, तरुणाई झिंगलीये त्या स्वप्नांच्या दिवसात. बेरोजगार तरुणांच्या हातून शेतीही पिकेना हल्ली, बेरोजगार तरुणांच्या हातून शेतीही पिकेना हल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली. लाडकी झाली रे बहीण, पाहुणा मात्र बेजार. लाडकी झाली रे बहीण, पाहुणा मात्र बेजार. निष्क्रिय झाली जनता, आश्वासनांचा भडीमार. निष्क्रिय झाली आहे जनता, आश्वासनांचा भडीमार. तूही नको करू स्वाभिमानी विचारांची पायमल्ली, तूही नकोस करू स्वाभिमानी विचारांची पायमल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली. बरस एकदा दाही दिशातून, बरस एकदा दाही दिशातून भिजव सारं गाव, बरस एकदा दाही दिशातून भिजव सारं गाव, पोटापुरतं पिकू दे नाही रे जास्तीची हाव, पोटापुरतं पिकू दे नाही रे जास्तीची हाव. चिडू नकोस, अडू नकोस, चिडू नकोस, अडू नकोस, बहरून टाक वृक्षवल्ली, चिडू नकोस, अडू नकोस, बहरून टाक वृक्षवल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली, की तुलाही खुणावते आश्वासनांची दिल्ली. अरे पावसा, तूही लहरी झालायस हल्ली, अरे पावसा, तूही लहरी झालायस हल्ली. धन्यवाद.